बघा ही घटना जी आहे मा ती मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे हा कुणी जरी व्यक्ती असला तरी त्या व्यक्तीला नियमाप्रमाणे जी त्याच्यावर कारवाई आहे ती कारवाई झाली पाहिजे असं मी एस पी साहेबांना पण बोललेलो आहे आणि मी जी घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी मीडियासमोर येऊन बोललो आणि काही जण लोक म्हणतात की याच्यावर एकही राजकीय पुढारी बोलला नाही आता त्यांचं दुर्भाग्य आमचं की त्यांना ते बघायलाच वेळ नाही कारण मी दुसऱ्याच दिवशी बोललो आहे त्याच्यामुळे मी बोलताना असं काही कुठल्या हे काय ह्याच्यावर जात नाही त्यांच्या मनात जी काही गोष्टी असतात त्याच्या मनाप्रमाणे आम्ही वागत नाहीत आम्हाला जी का खासदार म्हणून जी काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं काम करायचं मी काम करतो जिथं अन्याय आहे तिथं बजरंग सोन्या आहे मुंडेभाई नावांची प्रतिक्रिया तुम्ही ऐकली असेल काल स्वतः धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली होती यामधून एस आय टी चौकशीची मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांना ते भेटणार आहेत आणि आमदार संदीप क्षीरसागर जे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत त्यांच्यावरती देखील त्यांनी गंभीर आरोप नाही बिनबोडाचे आरोप करणं हे सर्वांना सोपं आहे आरोप करताना कुठंतरी त्याला पुरावा लागेल ला आणि जर कोणी त्याच्यात समजा दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही कुठं ना काय म्हणतो एस आय टीला उद्या नाही त्यांनी काय तपासायची ती तपासणी करावी केलीच पाहिजे त्याच्यावर ना नाही त्या ज्या मुलीवर अत्याचार झाला आहे अन्याय झाला आहे त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेत एक बजरंग सोरे खासदार म्हणून आहे त्याच्यामुळं बाकी दुसऱ्या काही उचापात्या न करता बजरंग सोरेचं एकच मत आहे की त्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी जी दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे दीडशे दिवस आम्ही धनंजय मुंडे यांनी बहिणीची प्रतिक्रिया नाही मला दिसली पण भावाची नक्कीच बघितली पण त्याचे दीडशे दिवस का गपसला होता तुम्हाला सांगितलं की शारीरिक आम्हाला व्यथा आहेत मग आता नेमकं काय का सेमुळे गपसली होती माहीत नाही ते त्यांची त्यांनाच माहिती आणि त्यांनी काहीतरी सांगितलं की कुणाला न्याय मिळविण्यासाठी का कुणाचा राजीनामा घेण्यासाठी मग आम्ही राजीनामा घ्या एवढे जर मोठे असलो तर चांगले आणखी काही आहे मागतो आम्ही ते राजीनामा देणार का तुम्ही चुका कराल तुम्ही काहीतरी लोकांवर अन्याय कराल आणि तिथं म्हणणार की आमचा राजीनामा ठीक आहे बरं झालं आमच्यामुळे तुमचा राजीनामा झाला असं तर तुमचं धन्यवाद या सगळ्या गुन्हा दाखल व्हायच्या अगोदर कळालं मला तुमचं बघू माझं म्हणणं असं आहे की बिनपुडाचे आरोप कुणालाही करता येते आम्ही म्हणत होतो ना धनंजय मुंडे साहेब याच्यात की धनंजय मुंडे साहेबचं नाव चौकशीत आलं नाही कुठं तसं धनंजय मुंडे साहेबाला आरोप करता येत तसं करतील ती आरोप सिद्ध हवा हो लागतील ना आम आम आ, की आमच्या आमदारांचे असं केलेलं आहे ठीक आहे जे आम्ही काय म्हणतो की विनाकारण आरोप करणं सोपं आहे सिद्ध करून दाखवावं हो लागतील त्यांनी मग एस आय टी लाव त्यांचं शासन आहे ना सरकार त्यांचं कलेक्टर त्यांचे एस पी त्यांचे मंत्री माझी तेच सगळं गल्ली टू दिल्ली भाजप ही माझाच राष्ट्रवादी माझाच आणि पुन्हा दुसरं कोणचं आहे शिव शिवसेना काय म्हणतात का नाही की माहीत नाही सगळं माझंच म्हणतात नाही त्याच्यामुळे त्यांच्या वेळेला काय अडचण आपलं काय प्रॉब्लेम नाही तरी सिद्ध करावं आमचं काय म्हणणं नाही त्याची आम्ही त्यांच्या मताची आम सहमत आहे त्यांनी जर न, सिद्ध करून दाखवलं तर पीडित कुटुंबाची भेट घेणार एस मी आताही चर्चा केली त्याच्यामुळे या सर्व कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे की न्याय मिळाला पाहिजे पीडित कुटुंब ही कुटुंब आहे सेवा आई वडिलांना ते काय वाटत असेल ह्याची सुद्धा आपण सर्वांनी दखल घेतली लोकप्रतिनिधी म्हणून त्याची दखल घेतलेली आहे आणि मी पहिला बीड जिल्ह्यातला एक खासदार आमदारापैकी माणूस आहे की पहिली प्रतिक्रिया बजरंग सोनवणीने दिली हेनी सुद्धा नंतर चार दिवसानंतर दिली पण मी पहिली दुसऱ्या दिवशी का सेम डेला सेम डेलाच दिली सकाळी दुसऱ्या दिवशी नाही रात्री प्रकार घडला दुसऱ्या दिवशी सकाळी मी ज्यावेळेस बीडमध्ये आलो बीडमध्ये येऊन संतोषी माता टाकेवर मी स्वतः जी मला बाईट दिली त्या बाईटमध्ये मी दिली त्याची लिंक मी सगळ्याला शेअर पण केली परत पुन्हा ते मला त्या ते विषय नाही त्याच्यामुळं कोण काय बोलतं याचा मला विचार नाही मला प्रसिद्धी नाही पाहिजे मला त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायासाठी मी आहे पप्पा या दिवसावर